नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं वांग्याचं हिरवं भरीत बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतं हे आपलं वांग्याचं हिरवं भरीत, म्हणजे आपल्या भाकरीसोबत चपातीसोबत एकदम भारी लागतं हे भरीत खायला. जे वांगं खात नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकं छान लागतं आपलं हे हिरवं भरीत खायला. आपण हे हिरव्या मिरचीमध्ये करणार आहोत. तर आता आपलं हे वांग्याचं जे भरीत आहे ते आपण कशा पद्धतीने बनवणार आहोत ते बघूयात. तर त्याच्यासाठी इथे मी मोठ्या साईजचं वांगं घेतलेलं आहे, जे आपलं बाजारामध्ये सहज मिळतं हे वांगं. तर आपण ह्याचं भरीत बनवणार आहोत. खूप छान भरीत बनतं आपल्या ह्या वांग्याचं. तर आता आपलं जे हे वांगं आहे ना त्याला आपल्याला होल करून घ्यायचे आहेत. काटा आहे ना आपला, काट्याने त्याला असे होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण त्याला जेव्हा शेकवू ना तर तो पटकन असा आतून पण चांगला मऊ असा शेकला जातो, म्हणजे कुठे कच्चा वगैरे राहत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या बाजूने त्याला काट्याने टोचून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपलं वांगंसुद्धा एकदम मस्त असं आहे. दोन तीन लोकांसाठी होईल इतकं भरीत बनेल याचं, तीन लोकं वगैरे आरामात खातील. तर आता मी सगळ्या बाजूने होल पाडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला एक चिरी पाडून घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये ना आपण भाजताना लसूण आणि मिरचीसुद्धा भरणार आहोत, म्हणजे छान लागतं ते सुद्धा भाजून आपल्या भरतामध्ये. तर इथे आपण अशा पद्धतीने चिरी पाडून घ्यायची, एकदम पूर्ण नाही, थोडीशी चिरी पाडायची आहे, म्हणजे आपले जे लसूण मिरची आहे ते व्यवस्थित भरता येईल. तर इथे मी लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तीन चार पाकळ्या घेतल्यात लसूणच्या आणि एक मिरची घेतली आहे. तर अशा पद्धतीने अशा भरायच्या आहेत. मी त्याची साल वगैरे काही काढलेली नाही आहे, न काढताच ते आपल्याला अशा वांग्यामध्ये भरून घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व आता भरून घेतल्यानंतर आपल्याला आहे ना आपल्या वांग्याला वरून तेल लावायचे, म्हणजे सालसुद्धा अगदी आपली सहजपणे त्याची सुटली जाते, जास्त चिकटूनसुद्धा राहत नाही. तर थोडंसं असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे जास्त नाही, किंचित एकदम असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्या वांग्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती छान असं त्याला आपण भाजून घ्यायचं आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे वांगं जे आपलं आहे ते भाजत ठेवलेलं आहे. तर त्यानंतर त्याच्यासाठी लागणारा मसाला बघत इथे एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून, लसणाच्या पाच सहा पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक मिरची आपण वांग्यामध्ये सुद्धा भरलेली आहे आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे त्याच्याबरोबर. तर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे, तेव्हा वाटून घेतलं आहे, थोडं जाडसर ठेवलं आहे. वांगंसुद्धा बघा आपलं मस्त असं चांगलं भाजलेलं आहे. मी सुरी वगैरे लावून बघितलं आहे तर चांगलं भाजलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याची साल जी आहे वरची ती काढून घ्यायची आहे. आणि इथे मी आपल्या संपूर्ण वांग्याची साल काढून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये बिया खूप असतात, आपण जेव्हा तो भाजून घेतो ना त्याच्यानंतर चेक करायचं की आतमध्ये कुठे कीड वगैरे आहे की नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला ज्या त्या वांग्याला बिया असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा सगळ्या बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर इथं आपलं आलं लसूणसुद्धा जे आपण भाजून ते सुद्धा ठेचून घेतले. कढई तापत ठेवले, तेल घालून घेतले, तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर आपला जो कांदा आहे तो घालून घेतला आहे. त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मस्त असं लालसर होईपर्यंत कांद्याला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आपला कांदा बघा छान असा मऊसूद झाला आहे, छान असं लालसर होत आलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला ना आपला जो मिरची, जिरं, लसूणचा ठेचा आहे तो घालून घ्यायचा आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे, कमी जास्त किती पाहिजे त्याप्रमाणे. आणि जी आपण लसूण दुसरी भाजून घेतलेली होती मिरची वगैरे ठेचून तीसुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. खूप छान टेस्ट येते. तर आता हे ते परतून झाल्यानंतर लाल आपण हळद घालणार आहोत, लाल तिखट नाही घालणार आहोत कारण मिरची घेतलेली आहे. आणि आपलं हे हिरवं वांग्याचं भरीत आहे. तर इथे मस्त असं परतून घेतलेलं आहे, छान असा रंगसुद्धा आलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं दही घालायचं आहे. तर छोट्या चमच्याच्या मापाने मी इथे दोन चमचे इतकं दही घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान अशी टेस्ट येते आपल्या हिरव्या वांग्याच्या भरताला. तर मिक्स केल्यानंतर आपलं जे वांगं आहे ते आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर वांगं मी ह्याच्यामध्ये आता घालून घेतलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आपलं जे वांगं आहे ना ते आपण थोडं जाडसरच कापून घेतलेलं आहे, कारण त्याला आपण नंतर व्यवस्थित स्मॅश करणार आहोत, त्यामुळे एकदम बारीक बारीक कापून नाही घेतलेलं आहे. तर व्यवस्थित असं त्याला मी आता मिक्स करून घेतलेलं आहे. छान लागतं आपलं हे वांग्याचं भरीत मस्त असं सुकं आणि भाकरीबरोबर तर उत्तमच लागतं आपलं हे हिरवं वांग्याचं भरीत. तर आता मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आणि मीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वरून थोडीशी जिरा पावडर घालायची आहे. तर थोडीशी जिरा पावडर घालून घेतलेली आहे. आणि पुन्हा एकदा आपलं जे वांगं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला आपलं जे स्मॅशर असतं, आपण जे पावभाजीसाठी वापरतो, त्याने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं भरीत जे आहे ते मस्त असं तयार होतं वांग्याचं हिरवं भरीत. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याला व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं आहे. बघा छान असं मी इथे स्मॅश करून घेतलेलं आहे. मस्त असं आपलं मिरची आलं लसूण सॉरी मिरची लसूण जे आहे ते व्यवस्थित आपल्या वांग्याला लागलं गेलेलं आहे आणि छान असं आपलं हिरवं वांगं तयार झालेलं आहे. एक दीड मिनटासाठी स्लो गॅसवरती आपण त्याला वाफ काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपलं जे वांग्याचं भरीत आहे ते तयार झालेलं आहे. आणि वरून कोथिंबीर घालून घेतले मस्तपैकी हिरवीगार अशी, तीसुद्धा चांगली मिक्स करून घेऊयात. तर आपलं बघा हिरवं वांग्याचं भरीत छान असं गरम गरम खायला तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हिरवं वांग्याचं भरीत करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जे खात नाहीत ना ते सुद्धा आवडीने खात खातील.
तर आजचा आपला हा हिरवा वांग्याच्या भरिताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.